तर आता जस्ट सकवर म्हणजे सकवर गावात आहे जो टकमक फोर्टचा जो बेस्ट विलेज आहे सकवर गाव. हे बघा ब्रिज आहे आणि हा हायवे आहे. हा जो रस्ता आहे तो गेला टकमक फोर्टकडे हा, आणि तुम्हाला तो दिसत पण असेल थोडा थोडा takmak Ford दिसतोय. तर इथूनच आपला trek trek स्टार्ट नाही होईल, trek पुढून गावात trek चालू होईल. पण जेव्हा तुम्ही vasai वगैरे याल मुंबईवरून तेव्हा तुम्हाला या साईडूनच म्हणजे जावं लागेल गाड्या वगैरे घेऊन. तर आपलं ते तिकडे भेटूया.
आणि मित्रांनो, आता आम्ही जे बेस्ट विलेज सकवारचं आहे तिथून आलोय. पण बघायला गेलं तर टकमकला आमच्या म्हणजे माझ्या इथून भरपूर फेऱ्या झाल्यात, पण हा पक्षी जो आहे तो पहिल्यांदा इथून आलाय. पण हा रूटवरून गेलाय, दुसऱ्या रूटवरून हा गेलाय.
मी पहिल्यांदा झालोय,
तर चला चालू करूया. आणि हा रूट आहे तो मुंबईवरून येतोय आणि इकडचा दाखव हा गुजरातवरून, तुम्हाला सोपं जाईल.
हा गुजरातून येतोय आणि यो एक आलाय आपल्यासोबत ट्रेकर.
थोडीशी फेरी आहे
तर आता जस्ट या रोडवरून आपण आलो होतो हायवेवरून, आणि हे आपली मंडळी त्या बघा तिकडे गाड्या लावल्यात.
मी आलो का
गाड्या इथं पार्क केल्यात मस्त, या भल्या मोठ्या आंब्याच्या झाडाच्या खालती गाड्या पार्क केल्यात. आणि तो जस्ट समोर तो बघा तिकडे takmak Ford आहे, तिकडे takmak Ford आहे. आणि आता आपण त्या दिशेला आपण जाणार आहे. एक किलवाडा चला एकदम मजा येईल. या साईडला जायचे पुढं, इकडं इकडून जायचंय.
हा?
अरे गड त्या साईडला आहे, चला मग त्या साईडला जाऊ. आता मला इकडच्या फर्स्ट टाइमच मी आलोय. ते गाड्या लॉक आहेत का बघ एकदा. तर गाड्या एकदम लॉक, पण हे आपल्या हयाबुसा आहे, ही पण लॉक आहे. तर चला मंडळी, मजा येईल तिकडे त्या साईडला.
जवळजवळ पंधरा मिनिटाचा trek कंप्लीट केला आहे. मस्त एक नदीतून म्हणजे चालत चालत आलो आहे, म्हणजे सुकलेली पाण्याची नदी होती. थोडासा घर आहे आणि ही मंडळी आपली चालतात येते <laughs> मंडळावर आहे. आणि जर सगळ्यात इंटरेस्टेड जर तुम्हाला गोष्ट बघायची असली ना तर बघा बॅक साईडला हा बघा takmak Ford डोकावून बघतोय आपल्याला. दहा वीस मिनिटं झाला बरोबर, दहा मिनिटं वीस मिनिटं दहा वीस बरोबर दहा वीस मिनिटं झालं असतील. आणि रस्ता भरपूर म्हणजे छोट्या छोट्या पायवाटे आहेत, त्या भरपूर वाटा दिसेल तुम्हाला त्या साईडला जायला, म्हणजे वेगवेगळ्या डोंगरामध्ये जायला. तर जर तुम्ही रस्ता चुकलात तर तुम्हाला चुकलात तरी पण तुम्हाला ते दाखवतात म्हणजे पाट्या आहेत दाखवतो, मार्किंग आहे बघा टकमक गडाकडे जस्ट या साईडला. तर चला पुढच्या टप्प्यात भेटूया, मजा येईल. trek एवढा इझी आहे, एकदम हार्ड नाही मिळत. काय मंडळी एकदम इझी आहे ना?
हो.
चलो. <laughs> किती आहे भाई, किती आहे?
और भाई
चांगले आहेत. कुठून आहेत?
आम्ही नालासोपारा.
नाव सोबत का?
तुम्ही कुठून आला?
इथले गावातलेच आहेत. हो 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 बोला YouTube channel.
ब्लॉगिंग करताय? YouTube channel
हो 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 ओके. मॉडर्न ड्यूक. हे बघा आता थकलो जाम चढून.
राईट.
अजून किती एक तासाचा trek असेल ना?
मी एक तास अर्धी तास होता.
फक्त अर्ध्या तासाचा trek बाकी आहे. आणि ना आणि दहा मिनिटाचा ब्रेक घेतलाय.
आम्ही दहाच मिनिटं ब्रेक घेतलाय टोटल.
आणि हे बघा याची ॲडव्हर्टाईज बघितली असेल, एक नंबर टेस्ट स्पॉन्सरशिप.
स्पॉन्सरशिप केलेला आहे आम्हाला. हा trek
आता बघू टेस्ट कसं आहे बघू.
आमच्यासारख्याच लोकांना केली जाते अशा कोल्ड ड्रिंक ॲक्वा डायरेक्ट
याचा ब्रँड बघा, ॲक्वा ब्रँड, आणि आपला ब्रँड आहे बघा,
डुप्लिकेट थर्ड पार्टी डायरेक्ट.
एक नंबर काम आहे, मस्त पेतो, मजा येईल.
बालाजी वेफर्स.
चला
मित्रांनो, आता आम्ही फक्त दहा मिनिटं ब्रेक घेतला होता आणि किती वेळ लागला आपल्याला?
तासभर झाला सर.
एक तास लागला तरी पण दहा मिनिटं. आणि आम्ही थोडेसे अरे नको बेसवर आमच्या पहिल्या बेसवर बघू शकता नदी सकवार गाव.
बोललो आणि हा एक ट्रेकर. वाव, हा बघा सकवार गाव, एक नंबर मजा. चला पर्यंत होता. चलो बाय, चलो चलो चलो. हा बघा
वीज घेऊन गेलेलो, परत आलो. तो बघा तिकडे टुरिस्ट घेतोय, त्याचं काम आहे ते.
आणि तिकडे टकमक.
आणि गावामधली सगळ्यात फेमस वाट आहे, ज्याला आम्ही एक पायची वाट बोलतो, तिची समोर आहे.
एक पायाची वाट
त्या समोर त्या समोर अशी एक एक वाट आहे, त्याला एक पायची वाट सांगतात.
कुठे होती वाट?
ती वाट जी आहे ना, एक पायची वाट अशी इकडे जाते, ती डायरेक्ट आपल्या ह्या किल्ल्यावर जाते. पण आम्ही दुसऱ्या बाजूने चढलो, त्याच्यामुळे आम्हाला ती वाट लागलेली नाही. तर कसा मजा येईल, चला आता एक नंबर.
ते बघितलं का? तर बघा इथे रानकेळी दिसली आहेत आम्हाला, तर ती तोडण्यासाठी पक्षी गेला खाली. झूम करतोय तुमच्यावर. कच्ची आहेत मग रिटर्न या.
कच्ची आहे या साईडला बघताय,
एक आहे बघ पिकलेल त्याच्यात.
सध्या कच्ची आहे, पुढे बघू आहे का.
सध्या चला पुढे.
तर आता आपण मेन पॅचवरती पोहोचलो. तिकडे बघा takmak Ford आहे, एक नंबर मस्त वातावरण पण मस्त आहे. बघा तिकडे takmak Ford दिसतो. आणि मंडळी या कमान कमान ये इकडे, चल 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 चल, मजा येईल मजा येईल.
हॅलो. अरे हो सावकाश.
अरे हो, अरे चला एक नंबर बघा, कडक मजा येईल.
आता ती वरती जाऊन प्लॅन करायचा आहे जरा कॅम्पिंग वगैरे.
ठीक आहे, takmak Ford एक नंबर मजा येईल. फील मारू, खांदे दुखाय गेले खांदे. आता फक्त एकच पॅच आलाय कोच किल्ल्या takmak फोर्टचा. हा बघा, अरे कोह चालतं लक्षात, पण takmak फोर्टवरती आलोय. तो बघा एकच आहे, तो एक चालला का आपण डायरेक्ट किल्ल्याच्या माथ्यावर असू. थकवा खूप लागला, कारण की हा जो हा जो हा जो म्हणजे trek आहे ना इकडून येताना खूप मोठा आहे.
अरे घोषणा द्यायला लागला तो.
अजून आपल्या तो तुम्हाला दिसत असेल, ते समोर जायचे आपल्याला. एकच आहे. तर आता आपण दोनच मिनिटात ट्रे एकदम takmak Ford सर करणार आहोत. त्या साईडला वरती माता आहे, ट्रे माचा माथा आहे गडाचा. आणि हे बघा बसलोय मस्त, थंडी हवा येते.
काय
याचा पाय दुखतोय तरी पण आम्ही trek ला आलोय. माझा दुखत नाही, याचा दुखतो असा पाय तरी आलाय.
लागला होता म्हणून होत जरा.
एक नंबर बॅक साईडचा व्ह्यू बघा, मजा आहे. हा थंडी हवा. तर आता जस्ट आपण takmak किल्ल्याच्या महाद्वाराजवळ आहे. ते बघा पायऱ्या, त्या पायऱ्या आहेत takmak फोर्टच्या. हा हा महाद्वार असेल आधी जुना असताना. तर जस्ट त्या साईडला आपल्याला मंदिर वगैरे बघायला मिळेल. आणि हे एक पीक आहे आणि आपण या साईडनं आलोय. आणि ही आमची थकलेली मंडळी. अरे चला, अरे चला चला कमन चला.
तर जाऊ पुढं. पुढं आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. मस्त मॅगी वगैरे बनवायची आहे.
मॅगी पण बनवायची आहे सर्व.
रस्ता इकून आहे ना, इकून जायला लागेल. होय, हे बघा लय सुटले, पण आता काय नाही तर काय. फायनली आपण एंटर झालोत टकमक किल्ल्याच्या वरती. आणि थोडं चालल्यानंतर तिथं लिहिलंय, कृपया गडावर कुठेही प्लास्टिक कचरा टाकू नका. तो जो बॅनर ठोकलाय तो हे बघा यांनी ठोकलाय.
टाकतात ना तुमच्यासारखे लोक.
आम्ही तर ॲक्च्युली मी पण होतो लावायला, आम्ही आलो होतो. शिवराज ग्रुप गांजे. लेस सुटलाय का थांबा, आता लेस बांधता होता नंतर दाखवतो तुम्ही पूर्ण. ते तिकडे कुंड वगैरे आहेत आणि त्या साईडला कडा आहे आणि पुढे जाण्यात आहे आपण तिकडे मंदिर वगैरे आहे. तर आपलं आपण इकडे आता रेस्ट करणार आहेत. फोटो वगैरे काढत स्वतः आपला तिथे तिथे भारी आहे. हा त्या पण आहे. तर आपल्याला या एरियामध्ये मध्ये कॅम्प करायचे आहे, कॅम्पिंग करायची आहे. मस्त आपल्याला इथं कॅम्पिंग करायची आहे. आपल्या बॅगे आपल्या बॅगे वगैरे ठेवू इथं. आता यो हा जो पूर्ण एरिया आहे, हा जो पूर्ण एरिया आहे, हा हा जो म्हणजे खालचा, हा पूर्ण आपल्याला साफ करायचा आहे. हे बघा याला माती वगैरे लावली आहे, म्हणजे या तो कुठल्या जनावरांना नको म्हणून याची आयडिया आहे ती हायजेनिक माणूस.
माझी हायजेनिक म्हणून.
<laughs> आणि आता तर आत्ता दुपारची आपण मॅगी बनवणार आहेत. आणि बघा हे पणसाचं झाड आहे, आपण काय इकडे ताट वगैरे आणलेलं नाही मिळत, पत्रावली वगैरे. तर हा आपले एक हत्यार आहे, मस्त पाळणा तोडणार आहेत आणि मस्त एकदम नॅचरल जेवण, मग नॅचरल मॅगी ॲक्च्युली. ती त्या साईडला मॅगी रेडी व्हायला लागले. ए मॅगी आवाज येतो का? एक नंबर तिकडे मॅगी रेडी वगैरे. आणि हा बघा वरता चढलाय पानांसाठी. अरे या पाहिजे का? नको ना. इकडे मस्त पाना आणि एकदम मस्त नॅचरल मॅगी आपण बनवणार आहेत एकदम पणसाच्या पानामध्ये. कडक काम. तर चला डायरेक्ट मॅगी खाताना भेटू. तर आपली जस्ट मॅगी रेडी झाली, वाळा लावले. आणि बघा इकडं मॅगीवाल्याने मॅगी सांडली पण असं आपलं कुक आहेत.
मॅल फंक्शन आहे, मॅल फंक्शन झालं होतं जरा.
हम्म. तर आता आमचा लंच लंच ना दुपारी जेवायला सांगतात, लंच सांगतात ना, इंग्लिश थोडी कच्ची आहे, पण आमचा लंच चालू आहे आता.
हो.
मस्त मॅगी बनवले आणि दिस is the cook याने बनवले. आणि हे बघा ताटात वाढले, म्हणजे याच्यात मस्त एकदम टेस्टी लागत आहे, मस्त बनवले. आणि घरून मस्त मी सकाळी उठून आपल्या चटणी ठेचा बनवला आहे आणि भाकरी पण मीच भुजल्या बघा, थोडासा पेटल्या ते बघा <laughs> पेट पेटल्यात थोडं ठेचा तो ना, मग त्यात मिरच्या वगैरे आहेत ना.
<laughs> चटणीचा ठेचा म्हणजे
तर आता मस्त मजा येईल, जेवतो आणि नंतर मग आपण सगळा गड एक्सप्लोअर करूयाच. नंतर मग आपला परतचा प्रवास चालू होईल. तोपर्यंत मजा मारा.
तर आता तीन वाजलेत आणि आपलं सगळं झालं जेवण वगैरे, दुपारचं मस्त आराम वगैरे केला. ही आग विझवायला लागेल ना हा, ही आग आम्ही विझवणार आहे. जर तुम्ही पण कधी आग वगैरे पेटवली तर गडावरती एकदा नक्की विझवा. आणि हे बघा, हा आपला कॅम्पिंग पॉईंट, इथं आपण कॅम्प केला होता, इथं जेवण वगैरे केलं. आणि आता आपण पूर्ण गड एक्सप्लोअर करणार आहेत. म्हणजे त्या साईडून आलो त्या साईड तुम्हाला कुंड वगैरे दाखवली, तर आता पुढं मंदिर वगैरे आहे ते बघू. जेव्हा तुम्ही इकडे याल ना तेव्हा त्या तुम्हा त्या साईडला तुम्हाला वांद्री लेक डॅम तो एकदम स्पष्ट दिसेल. आता तुम्हाला दाखवता होईल. आणि पुढं या साईडला एक मंदिर आहे, मस्त मोठा मंदिर आहे. आता ही हा इथं जी वाट आहे, इथे दोन वाटा आहेत, तिकडे तिकडे मंदिराकड आणि दुसरी वाट आहे तिकडे भगव्याकडे गेलं आहे. आपल्याला इकडे मंदिराकडे जायचं आहे. तुम्ही पण या गडाला नक्की भेट द्या, मस्त आहे. आणि जर पावसाळ्यात तर अजूनच भारी मजा येईल. तर ह्या बघा, हे जे मंदिर आहे ते बघा, ते स्पष्ट लिहिलंय मंदिर परिसरात कचरा वगैरे करू नका. इकडे तोफा वगैरे आहेत, म्हणजे हा किल्ला पण लढाऊ होता. ते दोन तोफा बघायला भेटतात आणि तिथे मंदिर आहे. तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो. तर आता आपण भगव्याकडे चाललो. त्या साईडला भातखला वगैरे आहे, तुम्हाला दाखवता भातखला. आणि ही जी वाट आहे ती एकदम छोटीशी म्हणजे बारीकशी वाट आहे बघा. दोन्ही साईडला काजूची झाडं आहेत आणि पूर्णपणे सुकलेत. तर मस्त इथं पाण्याचा टाका आहे. गेल्या वर्षी आम्ही साफ केलं होतं, याही वर्षी गड संवर्धन मोह मोहीम नक्की होईल, तेव्हाही आम्ही येऊ. आणि तिथे तुम्ही बघू शकता दोन पिनॅकल आहेत, तिथं पण आपण गेलो होतो, तिथं आपण गेलो होतो ना.
हो, लिंगा पिण्याकर.
हे बघा, हेच दोघं होते आणि त्याच्यासोबत मी तिथं लिंगा पिनॅकलला गेलो होतो. मस्त एकदम, तिथून पण व्ह्यू मस्त दिसतो टकमक किल्ल्याचा. आणि तर आत्ता आपण भगव्याजवळ आहेत. हा बघा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांची निशाणी म्हणून, आणि ते आहेत ते लिंगा पिनॅकल आहेत. आणि जेव्हा तुम्ही या साईडला बघाल, आता तुम्हाला माहिती दिसत, आता एकदम वातावरण वातावरण पण परफेक्ट नाही, म्हणजे क्लिअर नाही मिळत. त्या साईडला माहुली फोर्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही या साईडला बघाल तेव्हा त्या साईडला क कोजा फोर्ट आहे. आता तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल, वांद्री लेक डॅम आहे त्या साईडला आहे. ॲक्च्युली आम्ही त्या साईडूनच चढतो, पण आम्ही आता जेव्हा हा trek केला आहे तो सकवार गावाकडून केला आहे त्या साईडून. तर आता आपण जाणार पण त्या साईडला आहेत. तर आपण आता शिव घोषणा करूया आणि निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
दिसेल ना
तर आता आपण ट- takmak Ford आलो होतो आणि आता आपण सगळा गड वगैरे एक्सप्लोअर केला आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलोय. जवळजवळ आपल्याला किती वेळ लागेल जायला खाली इथं?
आपल्याला दीड तास लागेल जायला.
तर आता आप- आम्हाला जास्तीत जास्त दीड तास लागेल. दीड तासात तर गडावरून जस्ट आपण आता आलो. आप आपल्याला चढायला किती वेळ लागला होता? जवळजवळ आपल्याला चढायला तीन तास, तीन साडेतीन तास लागला आणि आपल्याला उतरायला फक्त दोनच तास लागले ना. फक्त दोन तासात आम्ही खालती उतरलो. आणि ह्या बघा गाड्या इथं पार्क केल्या होत्या आणि ही आमची थकलेली मंडळी <laughs> बसल्यास काय थकलेली नाही.
गेले नाही
तर आता आपला आपण इथे इन करूया. आणि
बाकीच्या मुलांची वाट बघतो.
जे आमच्यासोबत मुले होते वरती ते अजून नाही आले, ते स्लोली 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 जरा येत होते.
कमी आहेत.
तर आपला प्र आपला आता परतीचा प्रवास चालू आहे. आता आपण जाऊया ना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू डबल ॲडव्हेंचर भऱ्या व्हिडिओमध्ये आणि तिथे पण मजा येईलच. दुसरा trek पण एकदम मजेदार असेल याच ट्रेकसारखा. तर भेटूया, तोपर्यंत भटकत राहा, एन्जॉय करा. एक नंबर.